नेत्रावती एक्सप्रेस आहे प्लॅटफॉर्म क्रमांक 7 पर आने वाला है.
कृपया लक्ष द्या, सावंतवाडी.
आपल्या होमाची तयारी चालली आहे.
पुढील स्टेशन मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. कृपया गाडीतून उतरताना गाडीचे पायदान व फलाटामधील अंतरावर लक्ष द्या.
नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र विठ्ठल शिंदे, माझं यूट्यूब चॅनल Dombivlikar व्हाया कोकण या चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत करतोय. आज मी होळीच्या निमित्ताने कोकणात आलोय. कोकणात म्हणजे माझ्या गावाला आलोय. रात्रीचे 10 वाजलेत आणि आम्ही आता चाललोय आमच्या वाडीची म्हणजे शिंदे भावकीची होळी पेटवायला चाललोय. शिंदे भावकीची होळी पेटवल्यानंतर आमच्या गावाचा होम असतो, तो होम पेटवायला जाणार आहे. संपूर्ण गोष्टींचा मी व्हिडिओ बनवणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा, व्हिडिओ कुठेही कट करू नका. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा हीच विनंती. मी आता गोवा मुंबई हायवे मार्गावर आहे. चला तर मग माझ्याबरोबर गावचा होम पेटवायला चला. ही आहे आमच्या वाडीची होळी म्हणजे शिंदे भावकीची होळी.
कशी रे बाबा आज इथे.
मित्रांनो, वाडीची होळी लागलेली आहे. आता आम्ही चाललो आहे वाडीचं जे काय शिंदे भावकीचं देणं असतं ते देण्यासाठी झालं आणि त्याचा मी व्हिडिओ बनवतो आहे. बघा तुम्ही, परंपरा चालू झालेली ती अजून चालू ठेवलेली आहे आमच्या शिंदे भावकीनी.
आम्ही शिजवतो तोंड धुवायला लोक उठली तेव्हा आम्ही खात होतो.
होता काहीतरी, मी पण नव्हतो, मी थांबलो होतो 4 वाजेपर्यंत, नंतर घरी गेलो.
रक्त उडल तुमच्या अंगावर. इकडे सोडणार आहे.
मोबाईल बंद केला. सोडू नका पक्या.
रक्त पडू दे त्याच्यावर.
सोडू नका.
रात्रीचं खेळ झाले. या सिरियलची आठवण होते खरोखर मला.
रे भेंडी काय
आणि आहे आमचा भरणे गावाचा होम.
नमस्कार मित्रांनो, आता होली दहनाचा कार्यक्रम झालेला आहे, पूर्ण पार पाडलेला आहे. म्हणजे वाडीची पण होळी पेटवण्यात आली आहे आणि गावचा होम पण पेटवण्यात आला आहे. आता रात्रीचे 12:30 वाजलेत. मी आता आमच्या घरी जातोय आणि मी माझा व्हिडिओ इथेच पूर्ण करतोय. आणि हो, उद्या माझा पालखीचा नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी येणार आहे, तो पण पहा. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची रजा घेतो. बाय. चला येतो, दिसतो का मी? <laughs>